मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक गेल्या तीन दशकामध्ये सर्वाधिक अनिश्चित होती आणि या निवडणुकीमध्ये मोठ्या राजकीय नेत्यांचा बळी जाईल असे एक संकेत होते आणि त्यातले जे काही नेते रडारवर होते इथल्या मतदारांच्या, त्यापैकीचं एक नाव होतं jitendra awhad. पण शरद पवारांचा आशीर्वाद, आव्हाडांचा जनसंपर्क आणि त्यातून मिळालेला विजय आणि त्यानंतर आपल्याबरोबर आहेत मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष jitendra awhad. आव्हाड साहेब, हा जो विजय होता, जसं मी म्हटलं तसं की अनेक बड्या राजकीय नेत्यांना धक्का देणारा असा विजय होता. जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरेंच्या अनेक सहकाऱ्यांना धक्का मिळाला, पण तरीही मिलिंद नार्वेकरांना खाली यावं लागलं.
कुणाला धक्का मिळाला?
मिलिंद नार्वेकर वरती
नाही नाही ते हे बघा, ते इलेक्शन स्ट्रॅटेजी असते, त्याच्यामुळे त्या इलेक्शन स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला कसं ॲडजस्ट करून घ्यायचं स्वतःला ते त्याप्रमाणे त्यांनी केलं आणि विजयी झाले आज.
तुमचे मित्र प्रताप सरनाईकांच्या चिरंजीवांना धक्का मिळाला.
कसा काय धक्का मिळाला? त्यांनी त्यांनी काय त्यांनी फॉर्म मागे घेतले, असा धक्का मिळाला कसा म्हणू शकेल? मी मी मानत नाही धक्का मिळाला. काही काही गोष्टी सामंजस्याने कराव्या लागतात आणि ते ती गोष्ट प्रताप सरनाईक आणि त्यांचे चिरंजीव विहंग सरनाईक यांनी केली.
या निवडणुकीमध्ये तुमच्या विरोधात जो प्रचार केला जात होता तो म्हणजे की तुम्ही एजी तुम्ही मिटिंग्सना आलेला नव्हता, फक्त दोनच मिटिंग तुम्ही अटेंड केल्या होत्या. राजकीय नेत्यांना मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये जो विरोधच सुरू झाला तोच मुळी या मुद्द्यावरून सुरू.
मी प्रत्येक मिटिंगला यायचो, मी प्रत्येक ए जी एमला आलेलो आहे आणि गेले तीस वर्ष प्रत्येक ए जी एमला आलो आहे, प्रत्येक मिटिंगला आलो आहे, प्रत्येक कार्यक्रमाला आलो आहे. त्यामुळे प्रचार करणारे काही करतील की ह्यांना वेळच मिळत नाही, ह्यांना हेच मिळत नाही. आत्तापर्यंत मुंबईच्या बाहेर पाच एकर जमीन कोणी मिळवून दिली आहे? एका डम्पिंग ग्राउंडवर क्रिकेट प्रॅक्टिस सुरू केली, त्या क्रिकेट ग्राउंडवर आज साडेतीनशे मुलं खेळत आहेत. ते लगते ते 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 कोण सांगणार? आज माझ्या इथे मी सहा पिचेस एम सी एकडनं तयार करून घेतली आहेत. आज ठाणे ते अंबरनाथ सगळी पोरं येऊन तिथे प्रॅक्टिस करतील. त्यामुळे असं योगदान आपण जे काम करत असतो ते करत असतात, टीकाकार टीका करत असतात.
गेल्या काही वर्षामध्ये मुंबईच्या क्लबची खरेदी विक्री हा सतत एक चर्चेचा विषय होता. अनेकांना या सगळ्या क्लबची दुनियादारी माहीत नव्हती, त्यावेळेला आव्हाड या सगळ्या राजकारणात उतरले. पण गेल्या काही काळामध्ये ज्या पद्धतीची बजबजपुरी या क्लब्स, त्याचे पदाधिकारी, खरेदी विक्री संघ यांनी सगळी माजवलेली आहे आणि तुम्ही हताशपणे हे सगळं बघताय. नुकतंच पवारांनी काही दिवसांपूर्वी मुंबईचं क्रिकेट खालावल्याची खंत बोलून दाखवली. तुम्हाला या संदर्भात काही?
हे बघा, माझंही मत आहे की मुंबईच्या क्रिकेटला परत जर सुवर्णयुग आणायचं असेल, जे एकोणीसशे सत्तर म्हणजे साठच्या दशकानंतर बघितलं मुंबईने, जेव्हा अनेक वर्ष सातत्याने रणजी ट्रॉफी फायनल जिंकली, अजित वाडेकर, सुनील एकनाथ सोलकर एकनाथ सोलकर, अशोक मनकड, सुरू नाईक, सुधीर नाईक, अजित पै, अब्दुल इस्माईल, रामनाथ पारकर असे वेगवेगळे खेळाडू या मुंबईने जन्माला घातले. मुंबईचे एकेकाळी सात सात खेळाडू मुंबईच्या महाराष्ट्र देशाच्या संघामध्ये असायचे. तेव्हाचं क्रिकेट वेगळं होतं, आत्ताचं क्रिकेट वेगळं आहे. पण तेव्हा मुंबईत नोकऱ्या देखील होत्या.
ए सी सी होतं, निर्लॉन होतं, टाटा होतं, वेगवेगळ्या कंपन्या होत्या, त्या वेगवेगळ्या कंपन्या एम्प्लॉयमेंट द्यायच्या. त्यामुळे क्रिकेटला जी क्रिकेटपटूंना जी आर्थिक ताकद लागते ती देण्याचं काम देखील कंपन्या करायचं. ते चक्र बंद झाल्यामुळे थोडासा वाईट परिस्थिती आलेली आहे, ही नाकारता येणार नाही. त्यामुळे एम्प्लॉयमेंट जनरेशन जर करता आली तर करावी लागेल. जास्तीत जास्त टुर्नामेंट्स खेळवाव्या लागतील. गाईल्स, हॅरिस या टुर्नामेंटकडे लक्ष द्यावं लागेल. College cricket, school cricket, office cricket ह्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. विमेन्स क्रिकेटमध्ये आता लोकांचा इंटरेस्ट वाढतोय, त्याच्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट घ्यावा लागेल. मला वाटतं हे सगळं करावं लागेल.
तुमच्यासारख्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांवर मुंबईच्या क्लब क्रिकेटमधून टीका होत असताना सगळे लोक शरद पवारांचा मात्र उदो उदो करतात. त्यांना आव्हाड, नार्वेकर, सरनाईक किंवा सचिन अहिर, उद्धव ठाकरे नको असतात, पण त्यांना पवार चालतात. हे जो विरोधाभास आहे तो तुम्हाला कसा दिसतो?
हा विरोधाभास नाही, त्यांचं योगदान आहे. किती जणांना माहिती आहे की शेषराव वानखेडे यांनी जेव्हा ही जमीन दिली की महाराष्ट्राचं स्वतःचं एक स्टेडियम असावं, ब्रेबॉर्न स्टेडियम तेव्हा एकमेव स्टेडियम होते, तेव्हा ही स्टेडियमची जमीन मिळवत असताना सर्वात जास्त योगदान शेषराव वानखेडे यांचं होतं. पण त्याच्यानंतर हे सर्वात जास्त मेहनत ही जमीन मिळवण्यामागे आणि हे स्टेडियम उभं करण्यामागे कोणाची होतं? तेव्हा एकोणीसशे बहात्तर साली, चौऱ्याहत्तर साली या देशा या महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री हे शरदचंद्र गोविंदराव पवार होते. त्यामुळे त्यांचं योगदान तुम्हाला आजचं दिसतंय, ते इथे आल्यापासून एम सी एचे अध्यक्ष झाल्यापासून त्यांचं योगदान तेव्हापासूनच आहे. आणि त्यांचा आणि क्रिकेटचा संबंध म्हणजे त्यांचे जे सासरे होते सदुभाऊ शिंदे, हे भारताचे नामांकित बॉलर होते. म्हणजे त्यांच्या सु प्रतिभा वहिनींचे वडील हे म्हणजे असं असं काही नाही की क्रिकेटचा संबंध नाही. माणसाने टेस्ट क्रिकेट खेळला म्हणजेच त्याचा क्रिकेटशी संबंध आला असं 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 काही नाही. मी वेस्ट स्टँडमध्ये बघून बसून अख्खे क्रिकेट मॅच जवळजवळ पंधरा वर्ष बघितले. त्याच्यातले पाच वर्ष तर माझी आई मला स्टेडियमला घेऊन यायची आणि घरी येऊन जायची आणि स्वतः खाली बसायची. हे मी नेहमी भारतामध्ये एक गोष्ट म्हणतो की क्रिकेट हा भारताचा धर्म आहे. आणि एकेकाळी सुनील गावस्कर इथला देव होता आणि आता तो सचिन तेंडुलकर आहे.
माझा शेवटचा प्रश्न, मुंब्रा विधानसभा मतदारसंघातून तुम्ही लाखभर मतांच्या आघाडीने जिंकून आलात, पण इथे असलेल्या तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांमध्ये किंवा तीनशे अठ्ठ्याहत्तर मतदारांमध्ये जितेंद्र आव्हाडांचा घामटा निघाला, तुम्हाला पटतंय का?
नाही, घामटा नाही निघाला. असं आहे की तुम्ही कुठलीही निवडणूक ही गांभीर्यानेच घ्यावी लागते. तुम्ही गंभीर नाही असं जेव्हा मतदारांना समजतं तेव्हा ते तुमच्या तुम्हाला पाठ दाखवतात.
हे आहे jitendra awhad. यांचे राजकीय गॉडफादर असलेल्या शरद पवारांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये अध्यक्ष होण्याआधी चार महिने अत्यंत गंभीर आणि कठोर अभ्यास केला होता आणि आत्ता त्यांच्याच या शिष्योत्तमाला मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये उपाध्यक्ष होताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय आणि तीच अनिश्चिततेचा खेळ असलेल्या क्रिकेटची आणि त्यातल्या क्रीडा संघटनेची ही निवडणुकीची गंमत आहे. कॅमेरामन सुरेश पासीसह मी राजेश कोचरेकर, वानखेडे स्टेडियम, मुंबई.